नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की मीराकडे येते आणि मीराला बोलते की मला माफ कर, त्या दिवशी मी तुला पैसे दिले होते ना, ते पैसे देऊन मला तुला काही दुखवायचे नव्हते, ते पैसे देऊन मला तुला दुखवण्याचे इंटेन्शन अजिबात नव्हते. मला एवढंच वाटतं की घरामध्ये तू जे काही काम करतेस त्याची सर्वांनी कदर केली पाहिजे, तुझा सन्मान केला पाहिजे. आणि मीराला देखील रियाच्या बोलण्यावर विश्वास बसतो. त्यानंतर आपण पाहतो की निरुपा ही देविकाच्या पार्लरमध्ये गेलेली असते आणि तिला पाहिल्यानंतर देविका ही आश्चर्यचकित होते आणि विचारते, आई तुम्ही इथे काय कसं काय आलात? तेव्हा निरुपा बोलते, मला सर्व पार्लरचा हिशोब चेक करायचा आहे, मला पाहायचं आहे आपलं पार्लर किती चालतंय, किती नफ्यामध्ये आहे, किती तोट्यामध्ये आहे. त्यावेळेस तिची नजर ही त्या ठिकाणच्या झाकून गेलेल्या बोर्डवर जाते आणि ती देविकाला विचारते, देविका हे माझं नाव असं झाकून का ठेवलं आहे? तेव्हा देविका काहीच उत्तर देऊ शकत नाही. तिकडे आपण पाहतो सत्यजित हा सर्व पैशांची जमावट करत असतो आणि तो बोलतो, आता माझ्याजवळ पन्नास हजार रुपये झालेले आहेत, काही जरी झाले तरी एवढ्या पैशामध्ये हे शक्य होणार नाही, आणखीन किमान दोन लाख रुपये तरी लागतील, परंतु दिवाळीपर्यंत मला जे आहे ते धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करायचे आहे, तिच्या गळ्यामध्ये मला सोन्याचं मंगळसूत्र घ्यायचं आहे आणि आता मला जास्त मेहनत करावी लागणार आहे. आता येणाऱ्या पुढील भागात सत्यजित मीराचे स्वप्न कशा प्रकारे पूर्ण करणार आणि करू शकेल का स्वप्न पूर्ण, हे पाहणे रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.